गेल्या काही दिवसांपासून इंद्रायणी नदी वारंवार जलप्रदूषणमुळे मोठ्या प्रमाणात फेसाळत आहे. इंद्रायणी नदी लगतच्या गावातील सांडपाणी तसेच काही कारखान्यातील केमिकलयुक्त पाणी यावर कोणतीच प्रक्रिया न करता थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडल्याने नदी प्रदूषित होत आहे. प्रदूषणामुळे झालेली अशी अवस्था पाहून अनेक जण त्यावर संतप्त असून इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त म्हणून मोकळा श्वास कधी घेणार असा प्रश्न उपस्थित करीत आहेत. प्रदूषणामुळे बर्फाळ प्रदेशातील नदीप्रमाणे इंद्रायणी नदीचे स्वरूप वारंवार पाहायला मिळत आहे. फेसयुक्त पाण्याने अवघे नदीपात्र झाकत आहे. लाखो वारकऱ्याचं श्रद्धास्थान म्हणून आळंदीकडे बघितलं जातं. पवित्र स्नान याच प्रदूषित झालेल्या इंद्रायणी नदीत वारकरी करतात. त्यांच्या आरोग्याशी खेळ होत आहे. प्रदूषित पाण्यात स्नान केल्यानं त्वचा रोग व आचमन केल्यास विविध रोगाची शक्यता आहे. तसेच केमिकलयुक्त पाणी थेट नदीत सोडल्याने नदीतील जलचर जीवास धोका निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून इंद्रायणी नदी वारंवार प्रदूषणामुळे फेसाळत असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करत आहे असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत.